धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, नियम 101च्या अंतर्गत आपण दोन मुद्द्यांवर चर्चा करतो आहेत आणि ते परभणी आणि बीडच्या घटना आहेत. या दोन्ही घटना यांचा संबंध लॉ अँड ऑर्डर बरोबर आहे, जे अत्यंत महत्त्वाचं आपल्या राज्याकरता आहे, कारण लॉ अँड ऑर्डर असल्याशिवाय आपण विकासाचे कामं करू शकत नाही हे सगळ्यांना माहितीच आहे. आणि लॉ अँड ऑर्डर मेंटेन करायची जबाबदारी, प्रशासकीय जबाबदारी जरी पोलिसांवर असली तरी नैतिक आणि संवैधानिक जबाबदारी या सभागृहाच्या प्रत्येक सदस्याची आहे. लॉ अँड ऑर्डर राबवताना संवेदनशीलतेचा महत्त्व असतो, कारण बळाचा वापर कधी आणि किती करावा हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आणि जर संवेदनशीलता नसली तर आज ज्या प्रकारचा बळाचा वापर पोलिसांनी या ठिकाणी केला तो अत्याचारच म्हणून आपल्याला बघता येईल. परभणीमधील हे जे संविधानाची अवहेलना आहे ही देशाची अवहेलना आहे, कारण हा देश संविधानाने चालतो. संविधानाशी द्रोह म्हणजे देशाशी द्रोह आहे आणि म्हणूनच परभणीत घडलेल्या प्रकरणामध्ये देशद्रोहाचा गुन्हा त्या व्यक्तीच्या वरती लावायला पाहिजे अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या 75 वर्षामध्ये अनेकदा हा देश कठीण परिस्थितीमधून गेलेला आहे आणि फक्त आणि फक्त संविधानमुळेच आपण त्या सगळ्या गोष्टींवर मात करू शकलो. हे होत असताना संविधानाने या देशातल्या प्रत्येक नागरिकाला सुरक्षा आणि संधी देण्याचे न्याय केलेले आहे. म्हणून या प्रकरणाची सेवानिवृत्त न्यायाधीशांकडून चौकशी व्हावी आणि दोषींना तशी सजा मिळावी अशीच विनंती करतो.